खूप मोठा अनर्थ झालेला आहे. तरी बघा या सापाला आपण तरी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतीय नाग आहे, खूप चंचल आहे, तरबेज आहे. बघा आपण एक साप रेस्क्यू साठी चाललेलो आहे. एका पिंजऱ्यामध्ये साप आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार देवा, कुठं आहे पिंजरा आपला?
या.
तर मित्रांनो बघा आपण दादांकडे एक साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. तर सुरुवातीला त्यांचा परिचय देऊ, नंतर पुढे रेस्क्यूला सुरुवात करू. दादा नाव काय आपलं?
दया सागर दुर्गवळे.
दया दादा सागर दूरधवळे. बघा गाव वणीच, पण बघा काही अंतरावर मळ्याची वस्ती आहे, मळ्यामध्ये असतात. आणि त्यांच्याकडे आतापर्यंत चार पाच साप पकडले, मोठमोठे कोबरा, नाग, धामण सुद्धा पकडलेले आहेत. आणि आज बघा त्यांच्या डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये आला ना, पिंजऱ्यामध्ये एक साप आलेला आहे. कोणता आहे आम्ही पण पाहिलेलं नाही, पण चला आपण जागेवर जाऊ, स्पॉटवर जाऊ आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला संपूर्ण त्या सापाबद्दल माहिती देतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
बोलावं लागतील त्याची.
तर बघूया हाच तो पिंजरा आहे. अरे बापरे, पिंजऱ्यामध्ये इंडियन कोबरा, भारतीय नाग आहे. हे बघा, तर तुम्ही जवळून बघू शकता, जवळ या.
अटकलेला आहे तो.
अरे बापरे, हे छान छान पक्षी आहेत, पक्षी मारलेले आहेत आणि त्याने पोटात गिळलेलं पण आहे, त्याला बाहेर निघता येत नाही, त्याची शेपूट बाहेर लोंबलेली आहे. तर बघूया आपण हा जो पिंजरा आहे खोललेला आहे. समोर बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. हे बघा,
हॅलो, हा काय नाही. हा अच्छा.
ओ तर बघा पिंजऱ्यामध्ये जाळीमध्ये अटकलेला आहे. आपण त्याला समोर हलक्या हाताने धरू आणि बघा तेव्हा तो शेपटी बाहेर माग काढेल.
बस आहे.
मित्रांनो बघा साप पकडताना खूप अशी काळजी घ्यावी लागते, कारण बघा जाळीमध्ये फसलेला कोबरा एका मुरलीवाला होसला यांना बाईट झालेला होता.
हे बाजू आहे. पिंजरा लोटून द्या भगवान भाऊ.
खूप संघर्ष, खूप मेहनतीने आपला मुरलीवाला होसला वाचलेला आहे.
पिंजरा लोटून द्या ना.
हा हा सांगा ना असं
लक्ष ठेवून, लक्ष ठेवून. हा बस.
तर मित्रांनो बघा हा जो साप आपण बघताय भारतातील चार विषारी सापापैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. भारतीय नाग आहे, खूप चंचल आहे, तरबेज आहे. त्याला धोका वाटल्यास हा जो साप आहे फन फुगवतो आणि चेतावणी सुद्धा देऊ शकतो की माझ्या जवळ येऊ नका, मी रागिष्ट आहे, चिडवण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या माहितीसाठी आपण त्याला दिशा देऊन त्याची फन फुगवलेली आहे.
सध्या पावसाळा चालू झालेला आहे आणि बिळामध्ये पाणी गेल, पाणी आणि माती जाऊन बिळं पूर्ण भरलेले असतात. या सापांची लपण्याची जागा नष्ट झालेली आहे. त्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे वळत आहेत. आपल्या घराच्या आसपास, कोपऱ्यात, दारादुरात, फाडीत, अडचणीमध्ये हात टाकताना शक्यतो टॉर्चचा वापर करा. समोर अडचणीत काही लपलेलं नाही का ते बघूनच नंतर करा. आणि रात्रीच्या वेळी बरेच साप हे आपल्या लाईटीच्या किडे किंवा उदरनिर्वाहासाठी आपल्या घराच्या आसपास येऊ शकतात, म्हणून खूप अशी काळजी घ्यावी. बघा, हा जो कोबरा आहे याने तिथं पक्षी आहेत, छान पक्षी, ते पक्षी दोन पक्षी खाल्लेले आहेत. खूप मोठा अनर्थ झालेला आहे. तरी बघा, या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा हानी नुकसान न होता त्वरित बरणीमध्ये पॅक केलेला आहे. तर आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापाच्या जाती पूर्णपणे माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, अन्यथा धोका होऊ शकतो. तर या सापाला आपण त्वरित निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो बघा, आपण काही वेळापूर्वी एका पक्ष्याच्या पिंजऱ्यामध्ये एक अत्यंत विषारी असा इंडियन कोबरा, भारतीय नाग आलेला होता आणि त्याने दोन पिल्लं पण मारलेले होते. तर बघा, आपण तो कोबरा, इंडियन कोबरा सोडण्यासाठी बघा पूर्णपणे माळडोक जंगल आहे, खूप मोठा एरिया आहे. तर बघूया जंगलाच्या दिशेने काही वेळातच रिलीज करू. मित्रांनो बघा, साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. साप वाचला तर निसर्ग आपोआप वाचेल, निसर्ग वाचला तर पर्यावरण समतोल राहील. हे बघा, गेलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.